तिथ तिथं मी आत हॉलमध्ये असतानाच निवडणूक निवडणूक निर्णय अधिकाऱ्याला दोन्ही तक्रारी केलेल्या आहेत की सदर हे दरवाजा उघडणं चुकीचं आहे व व जे जोडपत्र जोडपत्र जो दिला आहे त्याची मला माहिती मिळावी पण ते पण मा ते देण्यास अटक केलेले आहे हे एकतर्फी निवडणूक होत असली तर लोकशाही ठेवायची कशाला राहायची कशाला याचा माझ्यासारख्या तरुणाला प्रश्न पडलेला आहे नगर परिषदेच्या इलेक्शनचा शेवटचा दिवस शेवटच्या दिवशी सगळ्यांची अर्ज भरण्याची प्रचंड मोठ्या प्रमाणात गाय तीन वाजेपर्यंत दुपारी वेळ असल्यामुळं आम्हाला सगळ्यांना निवडणूक निर्णय अधिकारी मॅडम आहेत त्यांनी अशी माहिती दिली होती की जो वर्षा दरवाजा आहे तो तीन वाजेपर्यंत चालू राहील बरोबर तीन वाजता तो दरवाजा बंद केला जाईल आतली लोकं आत लोक, आणि बाहेरची लोकं बाहेर जोपर्यंत कामकाज पूर्ण होत नाही तोपर्यंत ह्या दरवाजाच्या बाहेर कुणालाही पडता येणार नाही अशी आम्हाला त्यांनी माहिती दिली होती आणि त्यावेळेला आम्ही आतमध्ये होतो आमच्या काही लोकांचे अर्ज भरायचे होते आम्ही आम्ही सूचक म्हणून असल्यामुळं आम्हाला आत थांबावं लागलं पण दुर्दैव म्हणावं लागेल ह्या लोकशाहीचं एकीकडे एक महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र दादा फडणवीस साहेब असं सांगतायत की नव्या तरुणांनी राजकारणामध्ये यावं आणि त्यांना राजकारणाची अत्यंत उडी लागावी आपल्याला एक अत्यंत चांगला महाराष्ट्र अत्यंत चांगलं देश घडवायचा आहे पण इथं जर गाव चांगले घडवण्यासाठी काही तरुण उमेदवार म्हणून काम करू पाहतायत तर तिथं निवडणूक निर्णय अधिकारी परिपूर्ण नेमबाही काम चालू आहे आणि ही ज्या वेळेला आमच्या निदर्शनास आलं त्यावेळेला आम्ही राज्य निवडणूक आयोग यांच्याकडे लेखी अशी तक्रार केलेली आहे की बाबा हिथं तीन नंतर लोकांना आत घेतल्या जात आहे म्हणजे ही लोकशाही कशा पद्धतीची ठेवणार आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये निवडणूक पारदर्शक होणार आहे का तर हे जी गंभीर दखल दे निवडणूक निर्णय अधिकारी जिल्हा अधिकारी साहेबांनी आणि राज्य निवडणूक आयोगाने घ्यावी आमची एवढीच मुख्य मागणी आहे कारण हिथं जी व्हिडिओ आहेत ती सी सी टी व्ही कॅमेरे आहेत खऱ्या अर्थानं की किती पद्धतीनं नेमबाह्य कामकाज चालू आहे म्हणजे अशा अधिकाऱ्याचा खऱ्या अर्थानं मी जाहीर निषेध करतो आणि ही चुकीची पद्धत आहे लोकशाहीला काळिंबा फासण्याचं काम हे अधिकारी खुर्चीवर बसून आहेत आणि ह्या अधिकाऱ्यावर तात्काळ कारवाई केली पाहिजे अशी प्रमुख्यानं आज आमची मागणी आहे जर आमची हो, राज्य निवडणूक आयोगाने जिल्हाधिकारी साहेबांनी नाही दखल घेतली तर येणाऱ्या काळामध्ये आम्हाला या तक्रारीच्या आधारे आम्ही न्यायालयात दाद मागणार आहोत ह्याच्यामध्ये निवडणूक आयोगाच्या अशा सूचना आहेत की जो आपला मेन दरवाजा असतो तो बंद केल्यानंतर जे आतमध्ये असतील सगळ्या उमेदवारांचे अर्ज घ्यायचे आहेत आपण तीन नंतर जरी अर्ज स्वीकारले तरी आपण ते स्वीकारायचे आहेत त्याप्रमाणे जो मुख्य दरवाजा आहे बरोबर तीनला ला बंद करण्यात आलेला आणि त्याच्या अंतर्गत जे उमेदवार किंवा हे होते त्यांचे सर्व आपण फॉर्म स्वीकारलेले आहेत नाही जे आत होते त्यांचे फॉर्म स्वीकारायत आणि बाकी सर्व गोष्टी स्वीकारायत असं निवडणूक आयोग मुख्य दरवाजा आहे तो आपण बरोबर वाजता बंद केलेला होता वाजता दरवाजे बंद केल्यानंतर बाहेरील कुठल्याही व्यक्तीला आत एंट्री नसताना त्यांचं म्हणणं असं की नंतर इथं येऊन फॉर्म दिले गेले मुख्य दरवाजातून आपण कुणालाही वाती नंतर आत घेतलेलं नाही प्रशासकीय बंदीच इमारत आहे त्यानंतर आपण कुणालाही बरोबर तीनला आपण मुख्य दरवाजा बंदच केलेला आहे त्याचबरोबर त्याची शहानिशा करण्यासाठी त्यांनी सीसीटीव्ही फुटेज चेक करण्याची ही मागणी ते करत आपण मुख्य दरवाजा तिथे देतोय आपण तिथं जे सीसीटीव्ही आहे ते आपण फुटेज देऊ